आयुष्य पकडायला नसतं, ते अनुभवायला असतं. नमस्कार मित्रांनो, मी हेंद्रजीत. आम्ही हे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे कमी वेग. आपण कायम घाईत असतो. नंतर काय होणार, पुढे काय होणार, कसं होणार. पण वेगात आम्ही जगत नाही, कायम जात असतो. थांबल्यावर लक्षात येते आपली अवस्था, आसपासचं जग, काय सुरू असायला पाहिजे, काय सुरू आहे. वेग कमी करणं म्हणजे मागे जाणं नाही, ते स्वतःकडे येणं आहे. मग आज थोडे हळू व्हा. सगळं लगेच नको, सगळं परफेक्ट नको. आयुष्य पकडायला नसतं, ते अनुभवायला असतं, ते जगायला असतं. मग थोडं वेग कमी करूया आणि जगाकडे बघूया, स्वतःकडे पण बघूया. हा विषय तुम्हाला आवडला असेल तर ह्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया सांगा.